महाड तालुक्यातील बिरवाडी नामांकित ग्रामपंचायत या शासकीय जागेचा वाद ताजा असतानाच महावितरण महाड कार्यालयाकडून कार्यकारी उपअभियंता सी एस केंद्रे यांनी महाड न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करून वादग्रस्त इमारतीला वीज मीटर लावल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सदरच्या वादग्रस्त मिळकतीच्या जमीन संबंधित महाड येथील दिवाणी न्यायालयामध्ये वाद प्रलंबित असताना महाड न्यायालयाकडून सदरच्या प्रॉपर्टी कार्ड बाराशे सदुसष्ट जमिनीवरील इमारतीबाबत स्टेटस को आदेश पारित केला पारित झाले होते. परंतु याबाबत महावितरण महाड कार्यालयाला लेखी माहिती व सूचना दिली असताना देखील कोणत्याही प्रकारची गंभीर दखल न घेता बिल्डरसोबत संगनमताने वादातील इमारतीला वीज मीटर लावल्याने महाड न्यायालयाच्या आदेशाचे अवमान झाल्याचे सामाजिक कार्यकर्ता दीपक स्वाई यांनी स्पष्ट केले आहे. यावर दीपक स्वाई यांनी उपकार्यकारी अभियंता श्री केंद्रे यांच्याशी समक्ष भेटून याबाबत चर्चा केली असता महावितरणकडून दुसऱ्या प्लॉटवर विद्युत मीटर देण्यात आले असल्याचे अभियंता यांनी सांगितले असून कोणतेही तक्रार असल्यास तक्रार करण्याच्या सूचना केंद्रे यांनी दिल्या आहेत. परंतु तक्रारीच्या निराकरण न करता न्यायालयाचे आदेश असताना देखील घाई गडबडीने वीज मीटर का लावण्यात आले असे प्रश्न विचारित वराती घोडेमागे घोडे नाचवण्याचा प्रकार महावितरण कार्यालयाकडून केला जात असल्याचं दीपक स्वाई यांनी म्हटलं आहे. त्यामुळे सदरचा प्रकार कोणाच्या दबावाखाली येऊन महावितरण महाड कार्यालयाने केला आहे याबाबत संशय व्यक्त केला जात आहे. यामध्ये नेमके कोणाकोणाची वाटाघाटी ठरली आहे हे देखील पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण.
महाड तालुक्यातील नामांकित ग्रामपंचायत बिरवाडी या बिरवाडी ग्रामपंचायतीच्या मालकीचा शासकीय जमिनीचा जो घोटाळा झाला होता त्या प्रकरणी माननीय महाड न्यायालयामध्ये संबंधित बिल्डर यांनी ग्रामपंचायत विरुद्ध दावा केला होता. त्यामध्ये पक्षकार म्हणून ग्रामपंचायत देखील आहे, प्रतिवादी आहे आणि ग्रामपंचायतीकडून मोजणी करण्याचं काम होणार होतं. परंतु माननीय न्यायालयाने सांगितलं की जोपर्यंत या बाबतीत जो दावा आहे त्याची सुनावणी होत नाही किंवा त्याच्यामध्ये प्रतिवादी यांचं म्हणणं येत नाही तोपर्यंत सदरच्या प्रकरणात जैसे ती परिस्थिती ठेवावी, जसं आहे तसं ठेवावं आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करू नये. मुळामध्ये असे आदेश असताना कोर्टाने मनाई हुकूम दिला असताना, स्टेटस को दिला असताना महाड एम I D सीच्या Mahad M S C B कार्यालयाकडून एम I D C परिसरातील डेप्युटी इंजिनियर असतील, त्यांचं कार्यालय असेल, या ठिकाणी त्यांना मीटर देण्यात आलेलं आहे. संबंधित शासकीय जमीन घोटाळ्याच्या ठिकाणी जी एकच इमारत बांधण्यात आली होती त्याच्या आम्ही यापूर्वी देखील लढा दिला होता, जनतेसमोर आणून दिलं होतं आणि त्याच प्रकरणामध्ये आता एम एस सी बी महाडकडून या ठिकाणी त्याच्यामध्ये हरकती प्राप्त झाल्या असताना किंवा माननीय न्यायालयाकडून जे आदेश दिले होते ते आदेश असताना त्यामध्ये कुठल्याही आदेशाचा विचार विनिमय न करता आदेश धुडकावून या ठिकाणी कोर्टाचा अवमान केलेला आहे आणि एम एस सी बी कार्यालयाकडून त्या ठिकाणी मीटर देण्यात आलेलं आहे. मुळामध्ये माननीय न्यायालयाने यामध्ये सांगितलं होतं की व जैसे ते परिस्थिती ठेवण्यात यावी, त्याच्यामध्ये बदल करू नये आणि अशा प्रकारच्या आदेशाचा या ठिकाणी अवमान केलेला आहे पूर्णपणे एम एस सी बीने. एम एस सी बीला या बाबतीत कल्पना नसती तर या ठिकाणी आम्ही समजलो असतो, परंतु जे काही त्या जागेचे जे तक्रारदार आहेत नजीर गफूर आडकर यांनी देखील या बाबतीत तक्रार अर्ज दिला होता की ह्याच्यामध्ये माननीय न्यायालयाने जैसे ते परिस्थिती ठेवलेली आहे, ते देखील त्यामध्ये पक्षकार आहेत. परंतु एम एस सी बीकडून अशा बाबतीचा कुठलाही विचार न करता निव्वळ दबावापोटी कोणाच्या तरी एका बिल्डरच्या दबावापोटी येऊन असा एकंदरीत संशय आहे, कोण तो कोण तो बिल्डरच्या मागे नेमका माणूस आहे हे कळून येत नाही आहे आणि त्या दबावापोटी ह्या ठिकाणी जो मीटरचा कनेक्शन दिलेला आहे तो पूर्ण बेकायदेशीर आहे. माननीय न्यायालयाच्या आदेशाचा गैरवापर करण्यात आलेला आहे, त्या ठिकाणी गैरकृत्य एम एस सी बीने केलेलं आहे, त्यामुळे कोर्टाच्या आदेशाचा अवमान केलेला आहे. दुसरीकडे जर पाहता या ठिकाणी अशा प्रकरणामध्ये एम एस सी बी कार्यालयाचे जे काही महाराज महाराष्ट्र राज्य विद्युत विद्युत वितरण विभागाचे विधी सल्लागार असतात त्यांच्याकडून या ठिकाणी सल्ला मागितला पाहिजे होता, ओपिनियन घेतला पाहिजे होता, पण अशा प्रकारचा कुठलाही ओपिनियन या ठिकाणी घेण्यात आला नाही आणि न घेता त्या परस्पर घाई गडबडीने आता ताईपणे एका रात्रीत ते मंजूर करून टाकलेलं आहे आणि हे पूर्ण गंभीर बाब आज उघडकीस आलेलं आहे. मुळामध्ये मी आता महाड एम I D सीच्या कार्यालय बाहेर आहे आणि एम एस सी बी कार्यालय आहे हे. या ठिकाणी जे उप अभियंता आहेत माननीय केंद्रे साहेब यांच्याशी मी या ठिकाणी भेटलो, त्यांना विचारणा केली, त्यांना ही बाब लक्षात आणून दिल्यानंतर ते म्हणतात आम्ही कुठल्याही प्रकारे कोर्टाचा अवमान केलेला नाही. मुळामध्ये कोर्टाने स्पष्ट सांगितलेलं आहे, माननीय कोर्टाचं स्पष्ट मत आहे की आपण कुठ जैसे ते परिस्थिती ठेवावी, त्याच्यामध्ये त्या दाव्यात जैसे ते परिस्थिती असताना कोणत्या आधारे ह्यांनी या ठिकाणी विद्युत मीटर दिलेत हा पहिला प्रश्नचिन्ह आहे. यामध्ये सर्वसामान्य जनता जेव्हा अर्ज करते त्याच्यामध्ये कोणाची हरकत प्राप्त झाली तर विधी सल्लागाराकडे पाठवण्यात येतं, परंतु हे प्रकरण दडपून आणि एका अंगीने का विचार करून या ठिकाणी निर्णय देण्यात आला ही संशयाची भूमिका आहे. पूर्णपणे संशय हा एम एस सी बी कार्यालयावर आलेला आहे. एम एस सी बी कार्यालयामधले नेमके कोण कोण या ठिकाणी इन्व्हॉल्व आहेत किंवा कोणाकोणाने हस्तक्षेप केलेला आहे याच्यामध्ये हा पूर्ण देखील पाहणं आवश्यक आहे. आणि माझी पूर्णपणे तक्रार आहे, जर का एम एस सी बीने ह्या प्रकारचा अवमान केलेला आहे आणि याबद्दल जर वरिष्ठ कार्यालयाने माननीय सुप्रिटेंडेंट जे आहेत एम एस सी बीचे पेन विभागाचे त्यांनी या ठिकाणी लक्ष द्यावा, जे सी ओ साहेब आहेत त्यांनी लक्ष द्यावा, जे कंपनीचे सेक्रेटरी आहेत त्यांनी लक्ष देऊन तातडीने याच्यावर कारवाई करावी, जेणेकरून माननीय न्यायालयाच्या झालेल्या अवमानाचा या ठिकाणी कुठेतरी थांबता येईल आणि ते अवमान जे झाले ते होणार नाही पुढे. आणि ह्या बाबतीत लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा मी येणाऱ्या आठ दिवसामध्ये एम एस सी बी कार्यालयाच्या बाहेर महाडमध्येच उपोषणाला बसणार आहे. आणि ही जागा सर्वसामान्य जनतेची आहे, सर्वसामान्य लोकांची जागा आहे, याच्यामध्ये काही किंतु परंतु नाही आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या जागेसाठी आम्ही शेवटपर्यंत लढा देणार आहे.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.